कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कुडाळ तालुक्यातील घावनळ येथील सतरा वर्षीय अल्पवयीन दीक्षा तिमाजी बागवे खून प्रकरणाचा अखेर छडा लागलाय. गेल्या दोन महिन्यांपासून बेपत्ता असलेल्या दीक्षाचा खून झाल्याचं उघड झालं असून कुणाल कृष्णा कुंभार याला प्रकरणी अटक करण्यात आलाय. दीक्षा बागवे दोन ऑगस्टपासून बेपत्ता होती. ती कॉलेजला जाते असं सांगून घरातून निघाली, पण ती परतलीच नाही. कुटुंबियांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. कुडाळ पोलीस तिचा शोध घेत होते. दोन महिन्यांच्या अथक तपासानंतर पोलिसांनी या गुन्ह्याची उकल केली आहे. आरोपी कुणाल कुंभार याने दीक्षाची हत्या केल्याची कबुली देखील दिली आहे. गोठोस गावातील जंगलातील एका बंद मांगरात तिचा गळा दाबून खून केल्याचं त्यानं सांगितलंय. प्राथमिक माहितीनुसार प्रेम प्रकरणातून हा खून झाल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. या घटनेमुळे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. कुडाळ न्यायालयानं आरोपी कुणाल कुंभारला सहा ऑक्टोबरपर्यंत सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सध्या फॉरेन्सिक तज्ज्ञ मृतदेहाची तपासणी करत असून पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.
घावनळ येथील अल्पवयीन मुलगी जी आर पी डी high school म्हणजे आर पी डी महा ज्युनियर महाविद्यालय ते बारावी कॉमर्स शिकत होती, ती दिनांक दोन आठ रोजी सकाळी कॉलेज जातो म्हणून घरातून गेली. ती परत न आल्याने तिच्या नातेवाईकांनी शोध घेतला, परंतु ती मिळून न आल्यामुळे दिनांक तीन रोज तीन आठ पंचवीस रोजी पोलीस ठाणे येथे तक्रार दिली. त्या अनुषंगाने पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे बावन्न कलम एकशे सदोतीस इंटू ब्रॅकेट दोन म्हणजे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास संवेदनशील असल्यामुळे, सदरचा गुन्हा अत्यंत गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक देहकर सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री नवीन मॅडम सो यांच्या मार्गदर्शनाखाली कुडाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मगदूम साहेब यांनी विविध पथके तयार केली. विविध पथके तयार होऊन त्यांनी अतिशय कुठलेच मा सुगावा नसताना त्यांनी अतिशय बारकाईने तपास केला. विविध ठिकाणी त्यांची पथके मुंबई बसस्थानके जिथे जिथे ज्या शक्य शक्य वाटलं, जितके मित्र मैत्रीण नातेवाईक सगळ्यांना चौकशी केली. त्यानंतर एक खात्रीनंतर एक तिचा एक मित्र होता कुणाल का कुंभार म्हणून, तर त्याचे थोडेसे संशयास्पद होतं. तो आदल्या दिवशी संपर्कात होता, त्या दिवशी संपर्कात होता मुलीच्या मोबाईलच्या, त्यामुळे त्याला संशयावरून पूर्णपणे खात्री आणते मग यांनी काल अटक केली तीस तारखेला. अटकेमध्ये त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्याला विश्वासात घेतलं पोलीस स्टेशनने, त्यांना सांगितलं, त्यांनी विश्वासात घेतल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की असा असा मी मृतदेह आपण मेमोरंडम पंचांतर्गत इथं डिस्कवर केलेला आहे. सदर मृतदेह वाडोस येथे त्यांनी एका शेतमांगरामध्ये लपवून ठेवला होता. सदर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर म्हणजे सदर मृतदेहाचा फॉरेन्सिक टीम ही साक्ष पंचनामा, मेमोरंडम पंचनामा करून सदर मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला. सदर मृतदेहाची ओळख मुलीच्या नातेवाईकांनी केलेली आहे. सदर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर सदर शवविच्छेदन हे कोल्हापूर प्रेमराजा रुग्णालय इथे करण्यात आज करण्यात आलेलं आहे. सदर शवविच्छेदन अहवालाच्या आम्ही प्रतीक्षा करीत आहोत. सदर गुन्हा गंभीर असल्यामुळे स्वतः मगदूम साहेबांनी तपास स्वतःकडे घेतलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आता ज्या घटनास्थळी सर्च चालू आहे, ज्यांनी ज्या प्रकारे तिला मारलं आहे, दोरी, मोटरसायकल, तिची शाळेची बॅग इत्यादी वस्तू किंवा अन्य कुठले महत्त्वाचे पुरावे या तपास कमी घेण्याचं काम चालू आहे. तसंच तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कुडाळ मगदूम साहेब करत आहेत.